जय हिंगलाज मातेच्या जयघोषात भक्तिमय वातावरणात श्री हिंगुलांबिका देवीची भव्य दिव्य शोभायात्रा. एक्कावन्न शक्तिपीठांपैकी पहिले शक्तिपीठ म्हणून इतिहासात नोंद असलेल्या भावसार समाजाची कुलस्वामिनी आणि समस्त भक्तांची देवी श्री हिंगुलांबिका मातेच्या प्रकट दिनानिमित्त भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आली. प्रारंभी श्री शिवस्मारक मैदानावरील श्री छत्रपती शिवरायांच्या मूर्तीस समाजाचे अध्यक्ष श्री राजकुमार हंचाटे, भावसार शिक्षण मंडळाचे सचिव विजय पोकळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सायंकाळी साडेपाच वाजता माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, जनार्दन नवले, गुलबर्गा ट्रस्टी अध्यक्ष किशोर कटारे, समाज अध्यक्ष राजकुमार हंचाटे आदी मान्यवर व्यक्तींच्या हस्ते श्री हिंगुलांबिका मातेच्या प्रतिकात्मक मूर्तीचे विधिवत पूजा करून पुष्पहार घालण्यात आले. शोभायात्रेला सुरुवात झाली. या प्रसंगी सर्वश्री दत्तात्रय पोकाळे, श्रीकांत अंबुरे, भावसार शिक्षण मंडळाचे सचिव विजय पोकाळे, भावसार समाज उपाध्यक्ष साई क्षीरसागर, भावसार युवक आघाडी अध्यक्ष अभिषेक रंपुरे, रुपेश बेळमकर, किसन गर्जे, सूर्यकांत खमितकर, बाळासाहेब खमितकर आदी उपस्थित होते. समाजातील विविध संस्थेच्या सुमारे पंधरा ते वीस संस्थेच्या वतीने श्री हिंगुलांबिका मातेची मूर्ती असलेले चित्ररथ, लेझिम झांज पथक, ढोल पथक, शक्तिप्रयोग पारंपरिक वाद्यांच्या तालावर आणि हलगीच्या निनादावर देवतांच्या रूपातील वेशभूषा परिधान केलेल्या कलाकारांमुळे शोभायात्रेत एक वेगळा आकर्षण दिसत होता. ही शोभायात्रा शिवस्मारक पारस एस्टेट, नवी पेठ, राजवाडे चौक, दत्त चौक, सोन्या मारुती, माणिक चौक, समाचार चौक, भावसार रोड, संयुक्त चौक मार्गे श्री हिंगुलांबिका मंदिरात विसर्जित करण्यात आली. मार्गावर सर्वच ठिकाणी समाज बांधवांनी, व्यापाऱ्यांनी, देवी भक्तांनी मनोभावे पुष्पवृष्टी, फटाक्याची आतिषबाजी करून श्री हिंगुलांबिका मातेच्या प्रतिकात्मक मूर्तीचे विधिवत पूजा करत होते. सुशोभित केलेल्या पालखीत चांदीचे असलेल्या उत्सव मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भक्तांना ओढ लागली होती. रात्री साडेनऊ वाजता इंदोर येथील कालीचरण महाराजांच्या हस्ते श्री हिंगुलांबिका देवीची जोशपूर्ण वातावरणात महाआरती करण्यात आली. हजारो भाविक तल्लीन झाले होते. उपस्थित भाविकांना महाप्रसाद देण्यात आले. अतिशय उत्साहाने, आनंदाने, शांततेने श्री हिंगुलांबिका मातेच्या जयघोषात ही शोभायात्रा संपन्न झाली.